आज ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करतोय ते आपल्या सर्वांच्या गळ्यातले ताईत अमित शेठ बेनके. खरं तर आपल्या सर्वांना ज्ञात आहे, जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी वल्लभ शेठ बेनके यांचे धाकटे चिरंजीव. एक चाळीस वर्ष ज्यांनी जुन्नर तालुक्यावरती आपली सत्ता गाजवली यांचे सुपुत्र, त्याचप्रमाणे आपले मोठे बंधू अतुल शेठ यांचे धाकटे बंधू. परंतु एवढं सगळे असताना जमिनीवर असणारं व्यक्तिमत्व आणि आपल्या सगळ्यांशी आपुलकीने वागणारं असं व्यक्तिमत्व. खर तर आज अनेक महिलांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. खर खर तर अमित शेठ ही कमवलेली तुम्ही माणसं आहेत जी आपल्याला या माध्यमातून या ठिकाणी प्रेम व्यक्त करतायत. मी माझ्या वैयक्तिक मेहेत्रे कुटुंबाच्या वतीनं, अर्थसंपदा पतसंस्था परिवारा वतीनं तुम्ही यश यशाची सगळी शिखरे पादान करा अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.